चौक बाजारपेठ आणि सभोवतालच्या अठरा ते वीस वाड्या वस्त्या तसेच आजूबाजूच्या नऊ ते दहा गावांसाठी खालापूर तालुक्यातील एकमेव असलेले ग्रामीण रुग्णालय चौक हे परिसरातील रुग्णांसाठी जीवनरेषा किंवा संजीवनीच आहे असे म्हणावे लागेल. ग्रामीण रुग्णालय चौक येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सविता काळेल पदभार स्वीकारल्यापासून चौक ग्रामीण रुग्णालयाचा कायापालट झाल्याचे दिसून येते. मोहपाडा रसायनीसह तालुक्यातील मागील अनेक रुग्णांना विविध प्रकारच्या सेवांचा लाभ मिळाला आहे. रुग्णालयात डॉक्टर्स, नर्स, दंतचिकित्सक आणि इतर कर्मचारी यांच्या उपलब्धतेमुळे रुग्णसंख्येत प्रचंड वाढ दिसून आली आहे. बाह्य रुग्ण विभागात दिवसाला किमान एकशे ऐंशी ते दोनशे रुग्णसेवेचा लाभ घेतात. तसेच ज्या रुग्णांना रुग्णालयात भरतीची आवश्यकता असते अशांना रुग्णालयात भरती करून पुढील उपचार दिले जातात. त्यांची ही संख्या महिन्याला सरासरी चारशे पन्नास ते पाचशे असते. आंतररुग्णांसाठी रुग्णालयात सकस आहार, चहा, नाश्ता, प्युरिफाईड पाणी, आंघोळीसाठी गरम पाणी, मनोरंजनासाठी प्रत्येक वॉर्डात टी व्ही संच आणि प्रत्येकाला आयुर्वेदाची माहिती व्हावी यासाठी हर्बल गार्डनही तयार करण्यात आले आहे. आंतररुग्णांमध्ये प्रसूती महिलांचे प्रमाण देखील वाढले आहे. ते महिन्याकाठी चाळीस ते पंचेचाळीस असून सर्व प्रसूत महिलांची आणि बाळाची बारकाईने शुश्रूषा केली जाते.
हॉस्पिटलमध्ये मला आजारी होती मी, तर मी इथे आले, तर इथं आल्यापासून मला बरं वाटायला लागलं. इथं असं प्रायव्हेटसारखंच आहे सगळं आणि स्वच्छता वगैरे चांगली आहे, जेवण वगैरे चांगले आहे इथे, बेड आणि सर्व डॉक्टर वगैरे सर्व व्यवस्थित आहे. असं वाटत नाही, म्हणजे मी इथं आल्यापासून मला बरं वाटायला लागलं.
चौक ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सविता काळेल या स्वतः बालरोग तज्ज्ञ आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये लहान मुलांची तपासणी, संगोपन, आहार यावर त्या सल्ला देतात. ज्या बाळांमध्ये कावीळचे प्रमाण दिसून आल्यास अशांना फोटोथेरपीच्या माध्यमातून उपचार केले जातात. तसेच रुग्णालयातील विविध विभागांमार्फत रुग्णांना सेवा देण्यात यात प्रयोगशाळा विभाग, दलकिरण, नेत्र तपासणी, दंतचिकित्सा, एच आय व्ही तपासणी आणि समुपदेशन तसेच राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम पथक यांच्या अंतर्गत खालापूर तालुक्यातील सर्व अंगणवाडी शाळकरी मुलांचे आरोग्य तपासणी असा करण्यात येते. एखादा अपघात घडल्यास जखमींना रुग्णालयात भरती केले जाते, तर मृतकांना शवविच्छेदनाची सुविधा आहे. तसेच रात्री अपरात्री सर्पदंश, विंचूदंश, प्रसूतपीडा अशा अडचणीच्या वेळी रुग्णालयीन कर्मचारी तत्पर असून योग्य त्या सेवा देण्याचे काम अविरत चालू आहे. रुग्णांना मोफत जेवणही दिले जाते. सामाजिक बांधिलकी जपण्याचा आणि रुग्णालयात रुग्णांसाठी आवश्यक वस्तूंचा पुरवठा करण्यासाठी Alkyl Amines Chemicals Limited Patalganga, Cipla Chemicals Private Limited Rasayani, Tata Steel Khopoli, Graceful Hands संस्था पनवेल यांच्याकडून मोलाचे सहकार्य लाभले असल्याचे डॉक्टर सविता काळेल यांनी सांगितले आहे.
येणाऱ्या रुग्णांना ग्रामीण रुग्णालय चौक हे हॉस्पिटल नसून एक प्रकारे आपले घरच आहे असा अनुभव येत आहे. यावर पंचक्रोशीत ग्रामीण रुग्णालय चौक हे खाजगी रुग्णालयापेक्षा उत्तम सुविधा मोफत पुरवित असल्याने हे रुग्णालय सर्वसामान्यांसाठी वरदान ठरत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.